Pune महापालिकेच्या निवडणुकीच्या वातावरणानं संपूर्ण शहरातील वातावरण ढवळून निघालंय. अनेक उमेदवारांनी आज आपले अर्ज दाखल केलेत. भाजपनं खासदार शिरोळेंच्या मुलाला उमेदवारी दिल्यानं प्रचंड नाराजी तयार झाली आहे. तर भाजपच्या काही तिकीट न मिळालेल्या कार्यकर्त्यांनी थेट पक्ष कार्यालयाबाहेरच बसून आमरण उपोषण सुरू केलंय. भाजपनंही चार विद्यमान उमेदवारांची तिकीटं कापली आहेत, तर मोठ्या प्रमाणावर आयारामांना भाजपनं तिकीट दिलंय. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्यांकडून बंडखोरी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर वाढली आहे.
दोन हजार बारा साली सुद्धा माझी उमेदवारी अशीच कापली, मात्र तरीही मी प्रामाणिकपणे पक्षाबरोबर राहतो. आज एक डॉक्टर जनरल सर्जन हा पक्षाचा चेहरा, हेल्थ विषयावर पक्षाचा सभागृहातला चेहरा ठरू शकला असता, मात्र शिक्षणही या ठिकाणी हरलेलं आहे, पक्षाची निष्ठा हरलेली आहे आणि योगदान, समर्पण आणि त्याग या गोष्टीला काही मूल्य राहिले नाही. हे फक्त स्टेजवरचे भाषणातले शब्द राहिलेले आहेत.
आत्तापर्यंत अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं होतं, कुठल्याही कार्यकर्त्याच्या जी पत्नी कामात नसेल किंवा नातेवाईक महिला जी कामात नसेल तिला तिकीट दिलं जाणार नाही. आणि माझी समस्या ही या पक्षाच्या ह्याच्यामध्ये हीच आहे की एका कार्यकर्त्याच्या पत्नीला तिकीट दिलं जात आहे. मी ओरिजिनल ओबीसी गटातून येते आणि ज्यांना तिकीट दिलेले ते ओरिजिनल ओबीसी नाही आहेत.
राष्ट्रवादीच्या गोटातही काही वेगळी परिस्थिती नव्हती. सकाळपासून Ajit Pawar आंच्या जिजाई बंगल्यावरून तिकीट फायनल करून एबी फॉर्म दिले जात होते. काँग्रेससोबत शंभर जागांवर आघाडी झाल्यानं मोठा फायदा या दोन्ही पक्षांना मिळणार आहे. तर बासष्ट ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत. मात्र राष्ट्रवादीतही विद्यमान नगरसेवकांची तिकीटं कापल्यानंतर त्यांनी दुसऱ्या पक्षाचा रस्ता धरल्यानं राष्ट्रवादीसमोर मोठ्या अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. आमदार अनिल भोसले यांच्या पत्नी रेश्मा भोसले यांनी अगदी शेवटच्या मिनिटाला भाजपच्या तिकिटावर अर्ज भरलाय. तर तिकीट कापलेल्या शिवलाल भोसले यांनी शिवसेनेकडून अर्ज दाखल केलाय.
शेवटपर्यंत वाटलं आम्हाला तिकीट मिळेल, पण आम्हाला डावललं गेलं. मी पण आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये मी पण तुम्हाला पक्षाकडून का डावललं गेलं असं वाटलं, कारण की तुम्ही आमदार पण आहेत? ते आता मला माहिती नाही.
शिवसेना, मनसे आणि काँग्रेसच्या उमेदवारांनीही आज अर्ज दाखल केले. त्यामुळे पुण्यात बहुतांश लढती या चौरंगी होतील असा अंदाज आहे. शिवसेना, मनसे यांनी आपल्या याद्या जाहीर केल्या नव्हत्या. मात्र नाराज उमेदवारांचा शिवसेनेला मोठा फायदा झालाय, कारण प्रमुख पक्षांनी उमेदवारी नाकारल्यानंतर बऱ्याच उमेदवारांनी शिवसेनेकडून उमेदवारी मिळाल्याचं पाहायला मिळालं. आता हा धुराळा उडायला सुरुवात झाली आहे. पुढच्या पंधरा दिवसात हाच धुरळा प्रचाराच्या वादळात रूपांतरित होणार हे नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह वैभव सोनवणे, I B N Lokmat, Pune.